अरे बोबडे काका, काय म्हणते बाळा, कसा आहेस? आज इकडे काय घराचा रस्ता गिस्ता चुकले का काय? या ना, या ना, घरात या ना. नाही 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 नाही, राहू द्या आता सध्या तर, थोडंसं काम आहे मला. बरं, बोला, काय काम होतं? काय नाही, घरी पाहुणे आले होते, तर किचन मध्ये गेलो आणि साखरेचा डब्बा पाहिला, म्हटलं चहा बनवा. साखरेच्या डब्यात एक दाणा नाही साखरेचा. म्हटलं आता शेजारी जाऊन घ्यावं, शेवटी शेजारीच काम येतात म्हणून आलो. हो आहे ना, घेऊन येतो, थांबा. नाही काका. हे काय? साखरेचा दाना. आजकालची पोरं पोट्टे म्हणजे पोट्टे येते रे भाऊ.
बोलून गेलो, श्वास माझा थांबला, मी इथे.